अर्थात जातीचा विचार नाही. ज्ञानोबारायांनी आम्हाला हा सिद्धांत शिकवला या अभंगातून की याती कुळ माझे गेले हरपोनी. का बरं? कारण श्रीरंगा वाचुने अनुने, भगवंता वाचून मला अनु म्हणजे किंचितही काही दुसरं आवडत नाही, म्हणून त्यांची याती कुळ सगळी संतांची जळून राख होत असते. हे लक्षात ठेवा. गावचं गटार जरी असलं ज्ञानोबाराय त्याला गावरस म्हणतात. गावरसे भरले पाणी पाठी पाय देत आले, ते गंगा काय म्हणितले प्रत्येसर. गावरस ज्ञानोबाराय आपण त्याला गटार म्हणतो, त्याला ज्ञानोबाराय गावरस म्हणतात, गावातला रस. कारण त्याच्यात काय सामान्य मसाला असते ठीक आहे, सांडपाणी गटार काय काय असेल त्याच्यात काय वर्णन करता येईल आपल्याला सगळं त्याच्यामध्ये. पण ज्ञानोबाराय म्हणतात ते जरी गंगेला मिळालं तेही गंगारूप होते. त्याला आता गटार नाही म्हणतायत, तेही गंगारूप होत असते. म्हणून तुम्ही भगवंताशी रतले ना. अपिचत्सु दुराचारो भजते माम अनन्य भाग साधुरेव समंतव्यम सम्यक व्यवसित हिसा. गीता वाचा, आपला धर्मग्रंथ आहे. आणि गीताकाराने हेच सांगितलं, दुराचारी जरी असला पण मला समरस झाला ना, साधुरेव समंतव्यम, एक दिवस त्याला मी साधू बनवून टाकीन. हे माझ्या भक्तीच ताकद आहे, भगवंत म्हणतात. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. म्हणून ज्ञानोबारायांनी याती कुळ माझे गेले हरुपुणे श्रीरंगा वाचून अनुदे. आणि म्हणून ज्ञानोबारायांनी त्यांना चपराक दिली अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये.
किती शिकवाला माझा वेळोवेळा, किती शिकवाला माझा वेळोवेळा, मी तया गोवळा रतनी, मी तया गोवळा रतनी.
म्हणून ज्ञानोबाराय त्यांना म्हणतात मला शिकवण्याचे प्रयत्न करू नका, किती व शिकवाल मज वेळ वेळा, कारण मी तया गोळा रतली, त्या परमात्म्याशी मी रममान झाले. रतली. आता रती शब्दाचा प्रयोग केल्यामुळे काही लोक म्हणले माऊली रती सुखाचा अनुभव घेता की काय तुम्ही? माऊली म्हणतात रती सुख अष्टभोग भोगणे माते नाही चाड. मग असा का वापरलं माऊली? अरे भक्ती प्रेम गोडलेले गे माये. भगवंताचा जे भक्ती रस आहे ते चाखण्यासाठी आम्ही भगवंताशी रममान झाले. रतलिये बाप रखमा देवर जीवीचा जिव्हाळा काही केलिया वेगळा नोहे गे माये. तो परमात्मा माझा जीवाचा जीव झाला, आता मला त्याच्यापासून वेगळं राहता येत नाही किंवा वेगळं करता येत नाही, असं ज्ञानोबाराय सांगतात. असा याचा भावार्थ आहे. विठोबा रखुमाई
जय विठोबा.
आता जास्त लांबवता येणार नाही, दहा मिनिटाच्या आत आपल्याला सगळं आटपायचं आहे. भगवंता आता मोठे झाले, गोकुळामध्ये खेळायला लागले, खोड्या वारल्या, एवढंच नाही गाऱ्हाणे यायला लागले. यशोदा मातेला काही पटत नव्हते. भगवंतांनी कागासूर, बकासूर, शकटासूर, अघासूर सगळे मारून टाकले, एकही शिल्लक नाही ठेवला, एकच वापस पाठवला, साधूच्या वेशात आलता म्हणून मांबळ भट. तो सांगे कंसाले, कंसा शत्रू बलवान म्हणे, नांदे नको येऊ. पण हा दा दुष्ट वृत्तीचा हा काही ऐकत नव्हता. आणि आता भगवंत चोऱ्या करायचे, खोड्या करायचे, यशोदा मातेच्या हाती पडले. भगवंताला शिक्षा केली की कृष्णा उद्यापासून तू काय करायचं, गोधने चारावया जातो शारंग मार्गी भेटली राधिका गवळणी, कृष्णदान मागे निरी आसुनी तवती देखील यशोदा जननी. भगवंताला गाई घेऊन पाठवलं. तिथं भगवंत खूप खेळ खेळले, सगळ्या गायी एकत्रित केल्या. त्यांना समजलं आता म्हणती वेळ आता आणा शिदोऱ्या झाली, आता वेळ म्हणती आणा शिदोऱ्या. सगळ्या शिदोऱ्या भगवंतांनी एकत्रित केल्या आणि भगवंत मध्ये बसले. सगळ्या गोपाळांच्या मुखामध्ये काला भरवायला सुरुवात केली. शुकदेव भगवान गोड वर्णन करतात त्या प्रसंगाचं बघा. बिभ्रद वेणुं जठर पटयो शृंगवेत्रेच कक्षे वामे पानु मसृण कबलं तत्फलान्यंगुलेषु तिष्ठन् मध्ये सोपरि सुहृदो हासयन्नर्मविस्वै स्वर्गे लोके मिसति बुभुजे यज्ञभोग बालकेली. गोपाल कृष्ण भगवान, गोपाल कृष्ण भगवान, गोपाल कृष्ण भगवान. भगवंताने द्वापार युगामध्ये यमुनेच्या तीरावर काला केला, तोच काला आम्हाला संत महात्म्यामुळे मिळतो, जगद्गुरु तुकोबरायामुळे मिळतो. महाराज आज त्यांचा बीज महोत्सव आहे. आता चरित्र सांगायला काही जास्त वेळ नाही आहे, थोडक्यात सांगतो. विश्व विश्वंभर बाबा यांचे मूळ पुरुष होते. त्याच कुळामध्ये वैराग्याचे महामेरू असणारे जगद्गुरु तुकोबाराय अवतरित झाले, जन्माला आले.
तुकोबरायांना लहानपणापासूनच भगवत भक्तीचा छंद होता. काही काही लोक तुकोबरायांना पागल म्हणायचे, परंतु ते पागल नसतात भक्त, त्यांना पागल म्हणणारे पागल असतात. तुकोबरायांचा विवाह झाला. आता तुकोबरायांचे वडीलही निघून गेले, मृत्यू पावले. मोठे बंधू सावजी महाराज तेही निघून गेले. त्यामुळे तुकोबरायावरच सगळे कठीण प्रसंग गेले. तुकोबरायांना दुष्काळ आटेला, द्रव्य नेला माळ, स्त्री एक अन्न न करिता, दुष्काळ पडला भयंकर.
करता मेली.
पहिलेच परिस्थिती तुकोबरायांची नाजूक झाली होती, मग तर अजून नाजूक झाली की शेवटी तुकोबरायांची एक पत्नी जी पहिली होती तिला पहिले दमाचा आजार होताच, पण अन्न नाही मिळालं म्हणून ते मरण पावली. तुकोबाराय आपल्या अभंगामध्ये वर्णन करतात, सगळे कठीण प्रसंग तुकोबरायांना तीव्र वैराग्य निर्माण झालं. <clears throat> वृक्ष वल्ली आम्हा सोयरे वन सरे, अशा प्रकारे तुकोबरायांना मंबाजी गोसावी त्यांच्या जीवनामध्ये आलेला आहे. तोही त्रास देतो. मंबाजी बाबांनी खूप त्रास दिला महाराज. वास्तविक तो चिंचवड्याचा होता, पण तो देहूला राहायला आला. खूप त्रास द्यायचा तो, कारण त्याच्या कोणी पाय ना लागेल, तुकोबरायाच्या मागं रांग लागे दर्शनाची. तो म्हणे त्याला सण नाही होत होता. मग तो एक चान्स पाहत होता की तुकोबाराय कधी आपल्या गुन्ह्यात येतात. आता तुकोबरायाकडे नेमकी जिजाबाईनं वडिलाकडून म्हैस आणली होती. आता ते म्हैस याच्या कुपाले खेटली मंबाजीच्या. आता म्हैस म्हणजे फार बुद्धिमान प्राणी आहे काय, याच्या कुपाले खेटली तर हा म्हणे तुकोबरायांची म्हैस माझ्या कुपाला खेटली म्हणे. त्यानं तेच काठी उचलली आणि त्याच काठीनं तुकोबरायांना मारलं. एक काठी मोडली की दुसरी घेत जाय, तिसरी घेत जाय, चौथी घेत जाय. खूप तुकोबराच्या अंगावर सगळे काटे उठले होते. जिजामाईनं काढले, हळद लावली आणि तुकोबराचं दुसऱ्या दिवशी कीर्तन होतं. कारण त्यांच्याकडे प्रत्यक्ष पंढरीश परमात्मा त्यांच्या विश्वम बाबाकडे आले होते अमराईमध्ये. खूप चरित्र गोड आहे तुकोबरायांचं. त्याच काट्यांनी मारलं. तुकोबरायाचं कीर्तन पाहता तर मंबाजीने आला म्हणत कीर्तनात. पहा नाही का, संत तोची जाना जगी दया क्षमा ज्याची.
दया क्षमा शांती
खरं सांगू, तुका म्हणे तैसा सज्जनापासून पाहता गुण मिळेची ना.
पाहता
हे सज्जनाचं लक्षण आहे. एवढं तुकोबरायांना त्रास देणारे तुकोबरायांना जर म्हटलं असतं की या मंबाजी जाग्यावर जळून राख झाला पाहिजे, या मंबाजीची राख झाली असती जाग्यावर जळून. पण साधू वृत्ती अंगामध्ये दया अंतकरणामध्ये होती. उलट त्याच्या घरी गेले, तुम्ही मला काट्यानं मारलं म्हणे, तुमचे हात दुखत असतील. लहान झाली आता, त्याचे हातपायचे पाहिले. तरी महाराज तो शांत बसला नाही. तरी तो तुकोबरायांचा एवढा छळ केला त्यानं, मंबाजीनं जीवनभर छळ केला, पण तुकोबरायांनी लक्ष दिलं नाही. कारण साधू वृत्ती. रामेश्वर भट्टही आला, तोही जीवनामध्ये आला, तुकोबरायांच्या अना आला होता.
तुकोबरायांनी विचार केला, त्यांना रामेश्वर भट्टाने एक पत्र लिहिलं गावच्या पाटलाला की तुमच्या गावामध्ये एक तुकाराम नावाचा एक व्यक्ती राहतो, त्याला वेदाची भाषा बोलता येत नाही, म्हणून तुम्ही त्याला गावाच्या बाहेर काढून द्या. आणि हे अतिशहाणे यांनी तुकोबरायांना गावाच्या बाहेर काढून दिलं. पोपला पाटील गावाचे हे आता मज
आता मज कोण भीक घाली.
तुकोबरायांना असं वाटलं गावाच्या बाहेर काढलं, आपण आपलं काय चुकलं. रामेश्वर भट्टांकडे गेले तुकोबाराय की महाराज माझं काय चुकलं, तुम्ही गावाच्या पाटलाला पत्र पाठवलं, मला गावाच्या बाहेर काढलं, तू वेदाची भाषा बोलतोस म्हणे. ठीक आहे म्हणे, आजपासून बोलणार नाही महाराज, पण मी जो हा गाथा लिहिलेला आहे हा माझ्या भगवंताच्या आज्ञेवरून लिहिलेला आहे, मी माझ्या मनानं नाही लिहिला, याचं काय करू? हा तर लिहून तयार आहे आता गाथा. रामेश्वर भट्ट म्हणते भोळ्या भाबळ्या लोकांना बनवा म्हणे, आमच्यासारख्या पंडिताले नका बनवू, काय शिकवता म्हणे. ठीक आहे म्हणे, तुम्ही भूदेवा, तुमच्या आज्ञाप्रमाणे तुम्ही सांगा तर करी या गाथेचं काय करू. रामेश्वर भट्टाने आदेश दिला, इंद्रायणीच्या डोळ्यात बुडून टाका म्हणे. म्हणून तुकोबाराय आले, त्यांनी दगड बांधले गाथ्याला आणि इंद्रायणीच्या डोळ्यामध्ये गाथा बुडवून टाकला महाराज. त्याच दिवशी खरा परमार्थ बुडला म्हणावा लागेल. पण कोणाची ताकद नाही तुकोबरायचा परमार्थ बुडवण्याची, माहित आहे. पण जे दुष्ट होते रामेश्वर भट्टाचे सहचरिते म्हणत लेकाले, प्रपंच तर जमलाच नाही पण परमार्थही बुडला म्हणे याचा, आता गाथा बुडला. पण याचा परिणाम काय झाला माहित आहे? याचा परिणाम असा झाला की हा एक दिवस नागनाथाच्या दर्शनाला गेला पुण्याला. हा रामेश्वर भट्ट, त्याची संध्या करायची वेळ झाली होती, तिथं विहीर होती, अनगडशाह नावाचा एक साधू होता, त्याची ती विहीर देवाले पाणी नेत जायतो, यानं त्याच्यातच स्नान केलं विहिरीत. त्यांना शाप देऊन टाकला, ऐशी डुबते रहो बोले. कारण त्याला राग आला की हे देवाले पाणी नेतो लोक, यांना अंग धुतलं, याच्यात उडी मारली. जो दहा निर्माण झाला त्याच्या अंगामध्ये कशानच ना बसे. शेवटी तो आळंदीला गेला, ज्ञानोबराच्या चरणावर त्यांना धरणं सुरू केलं. इकडे तुकोबरायांचे भक्त होते, त्यांना दृष्टांत झाला की तुकोबरायाचा गाथा बुडला नाही, इंद्रायणीच्या पाण्यावर तरंगत आहे. आणि तुकोबरायांना सुद्धा सांगितलं देवानं, तेरा दिवस तुकोबरायांनी अन्न पाण्याचा त्याग करून बसले होते त्या शिडेवर तुम्ही जा, जिथं आता गाथा मंदिर बांधलेलं आहे. आणि आता सगळे लोक आले, त्यांनी पाहिलं तर खरंच गाथा तरंगलेला दिसला. इंद्रियांच्या डोळ्यावर सगळे पुंडलिक वरदेचा गजर करतात. गाथा वर काढला. तुकोबांना कुणाला गाथा तरंगत आहे महाराज. देवानं तेरा दिवस तुमचा गाथा धरून ठेवला, एक पाणी भिजलं नाही. जो गाथा जिवंत राहिला, एवढं सामान्य ज्ञान नाही. गाथा प्रत्यक्ष जगद्गुरु तुकाराम महाराज आहेत. रामेश्वर भट्टांनी धरणं धरलं होतं. ज्ञानोबरां ज्ञानोबरांनी त्याला दृष्टांत दिला, इथं काय बसलास माझ्याजवळ म्हणे, तुनं संतांची निंदा केली म्हणे का तुकोबऱ्याची निंदा केली, जा त्यांच्याकडे तरच तुझा दाह शांत होईल, नाही तर का शांत होत नाही. त्याला असं वाटलं आता काय करावं, म्हणून त्यानं काय केलं, एक पत्र लिहिलं, दोन शिष्याकडे पाठवून दिलं की महाराज मला क्षमा करा, क्षमा करा, चुकलो चुकलो म्हणे, क्षमा करून टाका. आता ते शिष्य घेऊन आले ते पत्र. तुकोबरायांनी पत्र वाचलं. तुकोबरायांनी एकच अभंग लिहिला फक्त. तुकोबरायांनी एकच अभंग लिहून दिला त्या पत्रावर रामेश्वर भट्टांकडे. चित्त शुद्ध तरी शत्रू मित्र होती, व्याघ्रही न खाती सर्प, विष ते अमृत आघात ते हित, अकर्तव्य नीत होय त्यासी, दुःख ते देईल सर्व सुख फळ, होतील शीतल अग्निज्वाळा.
होती व्याघ्रही न खाती सर्पतय.
रामेश्वर भट्टांनी फक्त एक अभंग वाचला आणि होतील शीतल अग्निज्वाळा हे चरण येताबरोबर त्याच्या अंगाचा दाह शांत झाला. त्यांना आता आळंदी सोडली, धावत झाला तुकोबरायांकडे, साष्टांग दंडवत घातलं, महाराज आजपासून तुमचा शिष्य. तो तुकोबरायांचा चौदा टाळकऱ्यापैकी रामेश्वर भट्ट टाळकरी बनला. पण आजचा तुकोबरायांचं जीवन आणि शेवटी तुकोबरायांचा आजचा दिवस जो प्रयाणाचा वेळ आहे, स्वतः पंढरीश परमात्मा वैकुंठातून भगवान आले, पाहुणे घरासी आज आले ऋषी. आजचा दिवस आहे, फाल्गुनमध्ये बीज ज्याला म्हणतात. पाहुणे घराशी आज आले ऋषिकेशी, काय करू उपचार कोप मोडके जर्जर. तुकोबरायांकडे कोणतीच व्यवस्था नाही, काहीच नाही. देवाला काय भोजन करावं हा प्रश्न पडला. उतळण्या झांबडल्या तर मूठभर कन्या भेटल्या ज्वारीच्या, त्या शिजवल्या तरी देवानं खाल्ल्या. मुखशुद्धी तुळशी दळ. आणि आता तुकोबाराय विमानात चढणार. यमराज हजर झाले. यमराज म्हणतात तुकोबाराय हा मृत्यूलोक आहे आणि या मृत्यूलोकाचा नियम आहे की माझा अंगीकार केल्याशिवाय, माझा स्पर्श झाल्याशिवाय तुम्हाला या लोकातून परलोकात जाता येणार नाही. तुकोबाराय म्हणतात यम भगवान ठीक आहे, तुमचा नियम मी मोडत नाही, पण माझा ऐकून घ्या. तुकोबरायांचा काय अधिकार आहे लगा बघा महाराज. म्हणून तुकोबाराय सारखे वैराग्याचे मेरू दुसरे नाही आहे जगामध्ये. तुकोबाराय यमराजाला म्हणतात, यम भगवान तुमचा जर नियम आहे स्पर्श करण्याचा तर मी तुमचा नियम मोडत नाही, पण आता तुम्ही माझं ऐकून घ्या. तुम्ही मला नाही स्पर्श करायचा, मी तुम्हाला स्पर्श करेल. आता यमानाशी खाली मान घातली.
तो आवाज कमी करा, हा बंदच करा. यमराजे, कारण ते मले सुचत नाही ऐकू येत, तेली सुचत नाही. विठ्ठला विठ्ठला ते वाद्य चांगलं आहे पण मले सुचत नाही, नाही काय. आणि वेळ कमी असल्यामुळे आता एका मिनिटात आपल्याला सगळं आटोपलं पाहिजे. तुकोबाराय आता यमराजाला म्हणतात, यम भगवान तुम्ही मला स्पर्श नाही करायचा, मी तुम्हाला स्पर्श करेन. आता तुकोबारायांनी यमाला स्पर्श कसा केला? तुकोबारायांनी एक पाय यमाच्या डोक्यावर ठेवला, एक पाय विमानात ठेवला आणि वैकुंठात चालले गेले. तो नांदुरकी वृक्ष जो आहे ना, तो साक्षी आहे. आजही तो वृक्ष तुकाराम बीजेला आपोआप जोराजोरात फळफळ करत असतो, हे लक्षात ठेवा. तिथून तुकोबाराय सदैव वैकुंठाला गेले. तुकोबाराय गाथ्यात लिहितात, जगा काळ खाय आम्ही माथा दिला.
आम्ही माथा दिला
अख्ख्या जगाला खाणारा काळ त्याच्या डोक्यावर पाय ठेवला. हे तुकोबारायांचं चरित्र आहे. आजच्या दिवशी तुकोबारायांचा, म्हणून आजची तिथी तुकाराम महाराज बीज म्हणून ओळखले जाते. कारण संताच्या जन्मतिथीला महत्व नाही, संत ज्या तिथीला जात असतात त्या तिथीला ते पावन करून जात असतात. म्हणून आपला जो सप्ताह आहे अतिशय पर्वकाळ तुम्ही साधला आहे. आजचा तुकोबारायांच्या बीज महोत्सव साजरा होत आहे. कालही आपला संपन्न झालेला आहे. ज्या संतांमुळे काला मिळतो त्यांचं भजन करू. सेवेला पूर्णविराम. ज्ञानेश्वर
माऊली
ज्ञानेश्वर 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 माऊली
माऊली
धन धन.